कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकशे चार खडेगोळवली माजी नगरसेविका मोनाली विक्रम तरे व प्रभाग क्रमांक पंच्याण्णव नेहरू नगर विक्रम रमेश तरे ह्यांच्या प्रभागातील विकासाचा आराखडा.
ते एकशे चारमध्ये नगरसेविका आहे तर मी पंच्याण्णवमध्ये नगरसेवक आहे. आपल्या विभागात सर्वात मोठे प्रॉब्लेम होते ते म्हणजे गटारं. गटारांची स्थिती अत्यंत दयनीय होती. या दहा वर्षात अगर मी सगळ्यात प्रथम प्राधान्य अगर कुठल्या कामाला दिलं तर ते गटारं बांधण्याला दिले, कारण ती मोठी दुर्गंधी आणि रोगराईला ते आमंत्रण असायचं. त्यानंतर रस्ते असतील, ओधराम नगरचा रस्ता असेल तो आपण नवीन बनवून घेतला, श्रीनिवास कॉलनी रोड येथील रोड असेल तो आपण नवीन बनवून घेतला, शिवशांती कॉलनी येथे नवीन रोड बनवण्यात आला आणि जे पूर्वीपासून जे रोड आहेतच त्यांचा आपण नेहमी डागडुजी करतच असतो. आज आम्ही जरी नगरसेवक नसलो तरी सुद्धा आम्ही त्याचप्रमाणे आणि त्याच ताकदीने काम करत असतो, नेहमी अधिकाऱ्यांच्या संपर्कात असतो. मग त्याच्यात पाण्याचे प्रश्न असो, कुठे पाणी नाही आलेलं असेल तर किंवा लाईट्स बंद असतील, नेहमी तक्रारी करून त्या तक्रारी पूर्ण करत असतो. आपल्या कल्याण पूर्वेत सर्वात मोठं गार्डन आहे नानासाहेब धर्माधिकारी, त्याचं काम आपण जवळजवळ कुठे ठेवून त्याची एक चांगली देखभाल करत राहिलेलं ते पूर्ण करण्याचा माझा पूर्ण प्रयत्न आहे. आजच आम्ही आताच मी एक रस्त्याची अजून पाहणी करून आलो, महावीर नगरचा रस्ता, तो रस्ता पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणजे आज आम्ही नगरसेवक नसलो तरी सुद्धा लोकांसाठी आम्ही चोवीस तास अवेलेबल असतो आणि लोकांच्या छोट्या मोठ्या ज्या तक्रारी असतात, मग गटर सफाई असो, लाईट्स बंद असो, पाण्याचे प्रॉब्लेम्स असो, अनेक अशा प्रत्येक कामात आपण सहभाग घेऊन त्यांचे प्रश्न सोडवत असतो.
बरं, आता सध्या कोरोना लसीकरणाची काय परिस्थिती आहे आपल्या भागात?
आपणास सांगू इच्छितो की आपल्या आयुक्तांच्या म्हणजे आयुक्तांचा आम्हाला जो सहभाग मिळाला त्याच्यातून सर्वात पहिली जी मोबाईल बस लावली गेली वॅक्सिनची ती माझ्याच प्रभागात लावली गेली, प्रभाग क्रमांक पंच्याण्णव आणि प्रभाग क्रमांक एकशे चारमध्ये जवळजवळ तेराशे ते चौदाशे लोकांना त्यावेळेला आपण वॅक्सिन घेऊन दिली होती. तसेच आपल्या ऑफिसवरून सुद्धा अनेक लोकांना आपण वॅक्सिन बुकिंग करून देत असतो, त्यांना सर्टिफिकेट मिळवून देत असतो. म्हणजे आपल्याकडून पूर्ण प्रयत्न केला जातो की नागरिकांना जास्तीत जास्त लसीकरण मिळावं.
बरं, आता पुढची उद्दिष्ट काय असणार आहे?
जे काही अर्धवट कामे बाकी राहिले, पहिले तर माझा हा आहे की जो गार्डन आणि हिंदू हृदय सम्राट क्रीडांगण आहे त्याचे काम शंभर टक्के पूर्ण करून त्याचे लोकार्पण सोहळा करणं, म्हणजे लोकांना एक चांगली सुविधा आपल्या इथं मिळू शकेल. तसेच काही रस्ते जे बाकी आहेत ते पूर्ण करणं हे माझं महत्त्वाचं उद्दिष्ट राहणार आहे. तसंच पाण्याचा प्रश्न हा थोडाफार म्हणजे आता पुरते आमच्या इथं पाणी व्यवस्थित आहे, सगळ्यांना पाणी मिळत आहे, परंतु भविष्यात जे माझ्या इथं प्रकल्प चालू आहेत बिल्डिंग्सचे त्याच्यामुळे पुढे पाणी टंचाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जो गार्डन आहे त्या जागेत एक पाण्याची टाकी बांधण्याचा माझा निर्धार असणार आहे.
अच्छा, तुम्ही बोलता.